धसाचा पीए सांगून अधिकाऱ्याकडून पैसे मागणाऱ्याला चोप, व्हिडिओ व्हायरल. निवृत्त पोलीस अधिकाऱ्याची रिव्हॉल्वर मोलकरणीच्या मुलाने चोरली. मुंबईकरांचा वेळ वाचणार, आता घरी लवकर पोहोचणार, दोन मिनिटांना लोकल धावणार. टोल टॅक्स: देशभरात सगळीकडे एकसारखा टोल होणार, नितीन गडकरींची माहिती. लाडक्या बहिणीच्या घरी चारचाकी असल्यास अपात्र, आजपासून घरोघरी जाऊन चौकशी. पुणेकरांची मेट्रोत भन्नाट मस्ती, तरुणाने केलं असं काही की हसून हसून लोटपोट व्हाल. लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढलं, आता चारचाकी असणाऱ्यांची घरोघरी जाऊन होणार तपासणी. पुण्यात जीपीएस फोफावतो, सत्तेचाळीस पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी. गुरुवारी काही भागात पाणी-पाणी. आज मिथुनसह चार राशींचे नशीब चमकणार, होणार धनवर्षाव, हातात पैसा खेळता राहणार. रात्री झोपण्यापूर्वी हातपाय धुण्याचे फायदे, तुम्ही या अनेक आजारांपासून सावध राहाल. बुध वक्रीचे एकोणसत्तर दिवस ठरणार भाग्यवान, या राशींना आर्थिक लाभ देण्याची विदेश दौऱ्याची संधी. मुंडेंचा राजीनामा फिक्स आहे का? दमानिया यांच्या दाव्यामुळे मुंडेंचं टेन्शन वाढलं का? नेमकं काय प्रकरण? निवडणुकीचं सेटिंग? वाल्मिक कराड, धनंजय मुंडेंची मीटिंग, जरांगेंचा दावा. लाडकी बहीण विकासकामं अडकली, कंत्राटदारांचे एकोणनव्वद हजार कोटी थकले, पाहा विशेष वृत्त.